नमस्कार मंडळी, मी सायरा सुरेश माटवणकर तुमचं स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मी चाललेलो आहे कल्याणला मित्रांना भेटायला. 2 वर्ष झाली त्यांना भेटायला गेलो नाही, ते आज चांगला चान्स भेटला आहे भेटायला. सर्वजण आहेत, भेटूया तिथे. आता इथून पहिले उल्हासनगरला जातो, तिथे इंटरकॉम लावतो हेल्मेटला आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला भेटतो. चला भेटूया. ला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. इथून निघूया. मंडळी उल्हासनगरला पोहोचलोय. तिथे आता हेल्मेटला इंटरकॉम लावतो. बाईक बघा आपली. हे जे शीट कवर आहे हे काल लावले मी, बदलापूरलाच लावले तिथे. इंटरकॉम लावतो पटापट आणि निघतो. त्यांना सांगितलं हेल्मेटचं थोडासा काम आहे, ते करून निघतो मी. असं ना तसं जाऊन तर शिव्या पडणारच आहेत त्यांच्या, तर भेटू.
तर म्हणजे इंटरकॉम वगैरे लावून आता मी निघतो, गाडी चालू करून पटापट निघतो, कारण यश आणि देवचा कॉल येऊन गेला.
पटापट जाऊन
11:30 वाजता भेटायचं होतं त्यांना तिथे, पण 11:30 इथेच वाजलेत. पटापट निघतो आता, भेटतो. त्यात ह्याच्यात एक बेस्ट फीचर असं चांगलं दिलं आहे की विदाऊट तुम्ही क्लच गेअर शिफ्ट करू शकता. म्हणजे तुमचा जर एक हात कुठे काय बिझी असेल, काय तुम्हाला मॅप वगैरे लावायचं असेल आणि गेअर शिफ्ट करायचं असेल तर तुम्ही पटापट गेअर पण शिफ्ट करू शकता. ते एक भारी दिलेलं आहे ह्या गाडीमध्ये. हे मला अगोदर माहीत नव्हतं, गुजरातला आम्ही गेलेलो तेव्हा मला कळालं. मी चुकून क्लच न दाबता गेअर टाकला तेव्हा गेअर पडला. मग नंतर मी गुगलला वगैरे सर्च मारून चेक केलं, तेव्हा कळालं की हा फीचर आहे म्हणून ह्याच्यात. तर आता पटापट गाडी पळवतो आणि भेटतो तुम्हाला मग तिथे थोड्या वेळात. 2 मिनटात आता यशच्या इथे पोचतो आहे. यशचं दुकान आहे कम्प्युटरचं, तर तिथे भेटायचं बोललं आहे यश, तर आता तिथे भेटतो. मग तिथे देव आणि तुषार तर आलेलं आहे. आता मी जातो, मग मी तिथे त्या तिघांना वगैरे भेटतो. मग मयूर वगैरे येईल, मग मयूर आला की मग आम्ही पुढचं काहीतरी प्लॅनिंग करू. मग जेवायला वगैरे जायचं आहे, मग बघू कुठे जेवायला जायचं आहे ते ठरवतो आहे. मित्रांनो, मी तुमच्याबरोबर एक गोष्ट शेअर करतो. मागील गणेश जयंतीसाठी मी मामाच्या घरी गेलेलो, मोठ्या मामाच्या घरी. तर तिथे मामाने मला सांगितलं की तू व्हिडिओ वगैरे खूप चांगले वगैरे बनवते, जरा चेहऱ्यावर स्माईल वगैरे ठेवून फक्त व्हिडिओ बनवत जा. माहिती आहे मला ते पहिले 2 व्हिडिओ थोडेसे हे झालेले, तर त्याच्यामुळे असं जसं फॅमिलीचा सपोर्ट असेल ना तर खूप भारी वाटतं व्हिडिओ करायला, अजून प्रोत्साहन येतं की बाबा आपण पुढे काहीतरी करूया. मामा पण खुश झाला की बाबा चला आपल्या घरातून कोणतरी यूट्यूब वगैरे चालू करतोय ते. आता यशच्या इथं पोचतो, इथे लेफ्ट टर्न आहे, तो लेफ्ट टर्न मारला की डायरेक्ट यशच्या दुकानाच्या इथे आहे. मग तिथे जाऊन देवला वगैरे भेटू.
बरोबर आलेलं आहे आपण. भाजी भाजी गाजर, सायकलवाले काका, साईराज माटवणकर. शिव्या खायला तुम्ही तयार राहा. काय गांधी जीनियस परिसर, जीनियस परिसर इथेच कुठेतरी आहे. जाऊ भाई.
Sairaj blogging sir, big fan sir, big fan, big fan sir.
हा अरे धन्यवाद सर, धन्यवाद.
Sir या ना सर, या.
आलो ना.
साईराज ब्लॉग इकडे भेट.
तर फायनली मित्रांनो पोचलेलो आहे यशच्या इथे. यशचं दुकान आहे इथं. हा यश देव चालवायची कोशिश करतोय. हा एक व्लॉगर आहे,
फायनली 3 वर्षानंतर आमचा साई जो गेलता बदलापूरला, तो आलाय वापस कल्याणमध्ये. तर आम्हाला आनंद झालाय. आज मीटिंग ठेवली आम्ही खास आणि पार्टी पण देणार तो आम्हाला. बाईक घेतली त्यातला एवढा आनंद झाला की बाईक माझ्या नावावर करतो,
स्पॉन्सर हा आहे, स्पॉन्सर आहे हा. 3 लाख रुपये दे, मी नावावर करतो लगेच.
बाईक तुझ्या नावावर करतोय, बाईक तुझ्या नावावर करतोय, टायर.
आता ना बरोबर.
देव कसं वाटतंय गाडी?
अरे भारी, आम्हाला तर भारीच वाटेल. आम्हाला स्प्लेंडर मिळाली ती पण भारीच वाटेल भाई.
तुषार फोटो काढ ना.
भाई खतरनाक रे, येल्लो कलर एक नंबर तुझा.
सुझुकी काढला इकडनं साईराज लिहिना.
कशाला?
सुझुकी काढ.
हा, हे फक्त इथं हे करायचं आहे करून
साई साई मोटो ब्लॉग.
चालू आहे म्हणून करताय.
सुझुका सुझुका करायचं तो मला तो ॲनिमे लवर आहे बघा जायचं.
हे त्याचं दुकान आहे.
हा, शिफ्टिंग चालू आहे आता, नवीन शिफ्ट केलंय तिकडे, आधी तिकडे होता, आता इथं शिफ्टिंग चालू आहे अजून, वर्क इन प्रोग्रेस आहे.
शूटिंग चालू आहे.
मॉर्निंगच्या बाजूला या बिंदास, तुम्हाला काही पण लागलं ना कुपन कोड देतो, काय ती डिस्काउंट भेटणार नाही.
शेठ लोक बघा, शेठ लोक. तुषार काय. तर मंडळी कल्याणला आलो, यशला वगैरे भेटलो, मित्रांना सर्वांना भेटलो. इथून आम्ही जेवायला गेलो रामबागला. इथून जेवण वगैरे आता यश मंदिराच्या इथे घेऊन आले. दत्त मंदिर आहे इथे, दाखवतो. असं मंदिर आहे इथे, मंदिरात आणलं आहे यशनी. बघू इथे दर्शन वगैरे करू. इथे पाठीमागे यांचे फोटोशूट चालू आहे. हे बघा, हा एक यूट्यूबर आहे बाईकवर जो बसला आहे तो यश गांधी ब्लॉग म्हणून आहे. यो डॉन आमचा गाडीवर बसलाय फोटो काढायला.
विषय
यो फोटोग्राफर आहे,
आणि मी मेन कॅरेक्टर आहे.
यो ह्याचा मॅनेजर आहे.
Okay sir.
Okay sir. Sir अजून काय देऊ सर तुम्हाला?
देव तर आमचा काय मस्ती करायचं थांबत नाही. हा बघा,
चालतंय.
सर्वात छोटा पोरगा आमचा.
सर्वात मॅच्युअर मी आहे इकडे. आला तर येते तुला विषय. एवढ्या लांबून चालत आणले त्यांनी.
बघू मंदिरमध्ये चाललोय, आतमध्ये बघू.
सगळे फील नाही झाला गाडी तुझ्या.
मित्रांनो दत्त मंदिरामध्ये चाललोय. बघा गाईचं दाखवलेलं आहे असं.
रे ब्लॉगर.
हे असं मंदिर आहे आतून, दत्त मंदिर. महाराजांच्या पादुका इथे. इथे पण मंदिर आहे. यांचं झाड आहे.
ते कपल नको घेऊ.
हो ना.
बाहेरून मंदिर बघा, पूर्ण मंदिर आहे, हा पूर्ण मंदिर आहे. वर मांजर झोपली आहे बघा कशी, ही बघा.
मी पहिले बोललो हे, तू काय सगळं कॉपी करतो यार. मांजर आहे बाबा ती.
हे मांजरे उठ, झोपली आहे बघा कशी झोपली आहे बघा, ही बघा.
ती अशीच झोपणार. सरळ करू का थोडंसं तिला?
नको.
तुझी नको नको तुझी.
चपटा मारा ना डायरेक्ट.
दर्शन वगैरे करून आता निघालोय. यश आता एक जागा दाखवतोय, ते बघू. काय
अरे येडा, तिकडे लिहिलं अंघोळीसाठी हा बोलतो अंधेरा.
काय देवा भाई,
काय देव, काय पण जोक मारतो रे.
भाई जोक तर भाई व्ह्यू बघ भाई,
मी ते मला माहिती आहे इथं काय लिहिलंय काय नाही.
तुषार, कसं वाटले गाडी बघून?
सर रिव्ह्यू दे ना.
भारी भाई, एक नंबर गाडी आहे, मस्त चालते, मस्त पिकअप देते आणि एकदम म्हणजे आता ऑफ रोडिंग केली आम्ही एवढी, पण एक नंबर फील नाही होत. जो बसला असेल ना गाडीवर बिलकुल फील होत नाही. एकदम ॲडजस्टेबल शॉकअप्सर वगैरे मस्त आहे. आता भावाने जास्त चालवली आहे साईडनी, तर त्याला एक्सपिरियन्स तर असेलच, पण तरी पण सांगतो, पैसा वसूल आहे.
पण याच्यावर जे लिंबू मिरची मधली लिंबू मिरची आहे ना, याची प्राइस जास्त झाली आहे आता.
हा, ती कच्ची आहे.
याची प्राइस जास्त झाली आहे, मग गाडीवरती लावणं बंद केलं पाहिजे मला वाटतं.
कोकणातला माणूस आहे ना, मग ते गरजेचं आहे बाबा.
हा विषय आहे, विषय बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, पण ती बदलली पाहिजे, ती एक्सपायर व्हायला आली आता.
गाडी तर टकाटक आहे भाई.
नाही,
आणि लिंबूचा रस जो हिरवा आहे अजून, पिकला नाही तो.
हे कालच एक्सपायर आहे, कालच लावलंय हे, हे हे
अच्छा, म्हणून तो
बरं
कालचं आहे.
कच्चा आहे, म्हणून तो कच्चा आहे.
बघ, पहिली मिरची गेली आहे बघतोय.
नजर जास्त लागली आहे ती. हा
पहिली पहिली नजर कोणीतरी लावली म्हणजे
हा, हे असेल.
या बंदुकीचे बंदूक जोडली आहे.
मी गाडी ना नजर असते डायरेक्ट.
आता तुषार आहे ना, तुषार घरी जाऊन पप्पांबरोबर जिद्द करणार आहे, मला गाडी पाहिजे ही.
नाही तर मला बंदूक द्या.
नाही, नाही तर मी बंदूक लावतो तुम्हाला.
मित्रांनो, आता आम्ही फिरून वगैरे आलेलो आहे, यशच्या दुकानात बसलोय. आता इथे टाइमपास वगैरे करतो, थोडं वेळ चहा वगैरे पिऊन मग आता निघतो. खूप चांगले रिॲक्शन आले तिला, खूप भारी वाटते अशी. मित्रांनो, यशला टाटा बाय बाय करून आता निघतोय. टाटा बाय बाय.
लाईक करा व्हिडिओला आणि शेअर करा, विसरू नका.
लाईक करा.
नवीन नवीन हा लिंक देतो डिस्क्रिप्शन मध्ये, लिंक टाकतो.
ह्याचा पण यूट्यूब चॅनल आहे यश गांधी व्लॉग, लिंक देतो डिस्क्रिप्शनमध्ये.
5 मिलियन व्ह्यू आता पाहिजे.
हा देव आहे सिग्मा बॉय.
Like sir, like.
आता भेटतो मी बाईकवरती. मित्रांनो, आता निघालेलो.
इकडनं गेला असता यार, उलटा आत जायला लागेल तुला.
असंच जातो तो.
इकडनं जा, इकडनं त्याला साई चौकाच्या तिकडनं वाणी विद्यालयाच्या समोर सोडलं.
चल मित्रांनो, निघालेलो आहे यशच्या इथून. यशला टाटा बाय बाय करून निघालो आहे आता. आता माझ्यासोबत आहे देव आहे, देवला घरी सोडू, तिथून मग मी बदलापूरला निघतो आहे. खूप मजा आली, खूप यांच्यावर एन्जॉय केला. जुन्या आठवणी होत्या त्या ताज्या झाल्या. खूप बरं वाटलं मित्रांना भेटून वगैरे. 2.5 ते 3 वर्षानंतर मी आलो आहे. मी ॲक्च्युली कल्याणला होतो राहायला, तिथून मी शिफ्ट झालो बदलापूरला. त्याच्यानंतर ह्यांच्याशी काय माझा कॉन्टॅक्ट झाला नाही. तसं फोनवरती वगैरे बोलणं व्हायचं, पण जॉबच्या ह्याच्यातून टाईम नाही भेटायचा. कधी मी फ्री असलो की मग हे यश वगैरे कोण फ्री नसायचं. आज फायनली सर्वांना टाईम वगैरे भेटून मग आम्ही भेटलो. तर मंदिरात वगैरे गेलो, फिरलो वगैरे. दत्ताचं मंदिर होतं तिथे, तर मला देखील माहीत नव्हतं, यशने दाखवलं. तिथे मंदिरात गेलो, फिरलो वगैरे. खूप भारी मंदिर बनवलं आहे त्यांनी पण. आता देवला घरी सोडतो, तिथून मग मी बदलापूरला निघतो. 3 वर्षामध्ये इथं खूप काही डेव्हलप झालं आहे. मी जेव्हा इथं राहायला होतं तेव्हा एवढं काहीच नव्हतं डेव्हलप झालेलं. त्या बिल्डिंगी पण भरपूर उभ्या राहिलेल्या आहेत. त्याच्या पुढे फसिनोवरती काका आहे, त्याचा तर अर्धा जीव मोबाईलमध्येच चालला आहे. एक तर मोबाईलवरती बोला, नाही तर साईडला तरी थांबून तरी बोला, निदान त्याच्या घरात बायको वगैरे तरी वाट बघत असेल.
अरे इकडे पुढे खोदकाम चालू आहे, तिकडनं पण नेलं असतं पण नको, तिकडनं नको, तिकडनं सरळ जाशील. चल भाई भेटू.
चल बाय बाय, भेटू, टाटा
चल भाई भेटू.
टाटा. तिकडे सोडू का मी? असाच जातो मग, RTO करून जातो मग.
अरे वरनं चालेल.
हा मग चल.
अरे तर रोड नीट नाही रे, खड्डे आहेत तिकडे, म्हणून बोललो होतो इकडनंच जातो.
नाही, मी RTO करून जातो ना मग. चला देवला सोडून वगैरे मग भेटतो तुम्हाला परत. तर मंडळी, मी बदलापूरमध्ये एंटर केलेलं आहे. देवला त्याच्या घराच्या इथे सोडलं, तिथून निघालो. मध्ये रेकॉर्डिंग नाही केली कारण की उशीर होत होता, म्हणून थोडं रेकॉर्डिंग बंद करून गाडी पळवली. कारण रेकॉर्डिंगमध्ये जर गाडी दिसली असती पळताना तर घरात परत ओरडा पडला असता. त्याच्यामुळे तरी एवढी नाही पळवली, 60-70च्या स्पीडला गाडी आणली. तर ते समोर काका आहेत, ते गाडी खूप स्लो चालवत आहेत.
खूप काही डेव्हलप झालं.
ह्या काकापासून लांब राहिलेलंच बरं.
हा आता रस्ता
मध्ये थोडासा अँगल पण चुकला आहे कॅमेराचा, तो ॲडजस्ट करून घ्या. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी त्या सुधारण्याचा प्रयत्न करतो.
या टायमाला थोडा ॲडजस्ट करून घे, कारण अँगल चुकले, मला माहीत नाही अँगल कसा रेकॉर्डिंग वगैरे होतोय तो. हा जो डीमार्टचा जो रस्ता आहे तो कधीच व्यवस्थित होत नाही. कधी ह्या टाईम ह्या साईडला खोदतायत, कधी त्या साईडला खोदतायत, ते गाडीची अख्खी वाट लागून जाते. मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि जर काय अजून इम्प्रूव्हमेंट करायची असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका, मी ते पुढल्या व्हिडिओमध्ये नक्की सुधारतो.
फायनली मंडळी घरी पोचलेलो आहे. 6 वाजले येईपर्यंत, 5 वाजता यशच्या इथून निघाले, 1 तास लागला. खूप बरं वाटलं मित्रांबरोबर गप्पा गोष्टी करून, जुन्या आठवणी जरा बघितल्या वगैरे, फोटो बिटो बघितले जुने. देवाने ते अजून सांभाळून ठेवलेत फोटो. आता फक्त व्लॉग केलं आहे, आता एडिटिंग वगैरे करून मग करतो अपलोड. चला भेटू पुढच्या सिरीजला.